Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Satish Dada. Happy birthday to you.
Chicken. जय शिवराय मित्रांनो, Gavkari Gang खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आज आलोय आम्ही Panvel मध्ये फार्म हाऊसला. आमचं इथे chicken बनवून आजची नाईट आम्ही इकडेच विश्रांती करणार आहे. बघू आता आम्ही chicken बनवायला सुरुवात केली, या तुम्हाला दाखवतो. या ही आमची chicken बनवून बनवण्याची तयारी चालू आहे, तुम्ही पाहू शकता.
कुठे गेला रे, कुठे गेला?
इकडे इकडे इकडे
फिरून घे, फिरून घे. खाना कलेजी, खाना कलेजी, खाना खाना खाना. ही आहे कलेजी.
सगळ्यांचं काळीज अमोलदादा पाटील या ठिकाणी आहे. दादा बसा ना तुम्ही यावर्षी.
नाही दादा, मी साहिल सोबत आहे आज, साहिलच्या टीम मध्ये आहे मी. तो काय करतो एकदा समजले की मग साहिलला जे पाहिजे ते.
साहिल कोणता साहिल?
खालता खालता घे. हा दोन्ही दोन समोर पाणी चांगलं धुवून घे. काला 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 ले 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 ले. हे आमचं आहे कवला रूप रस्त्यात बनणार आहे.
आणि हा आमचा साहिल
खाडे
खाडे, खाडे तर साहिल.
पाहिजे तुला पाहिजे, घे घे घे.
येत नव्हता.
अजय भाई
पुढचं घे.
काय आहे?
पिशा आहे ताजी दादा बेबी.
ओ बाबा, नको नको.
हे हे आमचे आहेत बेबीचे पप्पा, बेबीला घरी ठेवून आलेले आहेत.
झोपला बेबीचा झोपाय टाइम आहे.
त्याच्यात पण काय मसल कमी जास्त तर भेटेल.
हे आम्ही कांदा टोमॅटो बारीक करून हे आपले प्रशांत भाऊ
ऐक ना दादा काय सांगतात, एकदा काय ते शिजवायला लावं.
बारीक करून घेतात मिक्सरला.
दादा काय शिजवायचंय?
मटण शिजवायचं.
मटण फक्त मटण. पाणी टाकू ना तेलात ना तेलात. साहिल खाडे कुठे गेला? कोणाचा फोन कनेक्ट आहे? आयफोन कनेक्ट आहे. चेहरा चेहरा द्या की त्यांचा चेहरा घ्या ना, ओळखला माणूस ओळखला पाहिजे की नाही?
हे आम्ही चुलीवरलं chicken बनवणार आहे. हे आपल्या अजय भाऊ.
अजय भाऊ चौधरी.
अं.
वाटीत तेल आण. हे आग इथे.
हे काय करतोय साहिल भाऊ, हे काय करतोय?
हा, हे आम्ही करतोय कौलारू chicken.
हां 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 हां
त्यावर आता मस्त तेल घेणार वाटीमध्ये. खोबऱ्याची किस मिळाली तर भेटली भेटली नाही तर मग आपण साधं सातारीवरती तेल टाकायचं. गरम झालं की त्यावर chicken टाकायचे, मग फिरवायचे आणि पलटी नंतर मग खायला एकदम टेस्टी टेस्टी कौलारू chicken मिळतं.
व्हेरी गुड.
चौधरी साहेब काय सांगताय नक्की?
संरक्षण दिले महत्वाच्या यंत्राला.
हे तयारी चालू आहे आमची.
घ्या इकडे आग घ्या आतमध्ये जरा.
ते वाटीत तेल घे ना.
नाही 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 फक्त आग तिथे पेटवायची, तिथे होतं ते वेगळं स्टोव.
थोडस
ठीक ना, वाटीत तेल कर थोडं. आणि खोबऱ्याची किसी वगैरे मिळते का बघ कुठे खोबऱ्याची किसी वगैरे वाटी.
गेलं गेलं साहिल गेला ना.
आता याच्या खाली पण आग लावायची का?
हो, स्टार्टर आहे दादा हा एक प्रकार, तंदूर स्टार्टर. तंदूर स्टार्टर जसा असतो तसा कौलारू स्टार्टर आमच्या ह्या भागातला ते एक फेमस डिश आहे.
काय आहे?
जसं पोपटे खातात तसं कौलारू स्टार्टर एक आम्ही त्याला कौलारू म्हणतो.
ओके
ते आज तुम्हाला खाण्यासाठी आमचे शेफ साहिल खाडे देणार आहेत.
ओके.
तुम्ही त्याचा आस्वाद घ्या, कसं झालंय ते आम्हाला सांगा, आपली प्रतिक्रिया कळवा आणि फुलना फुलाची पाकळी म्हणून त्यांना तुमच्या इच्छेने काहीतरी द्या. पण काय त्याचा सीन काय एटी टूचा
पगार आहे त्याला तेवढा मंथली.
हा चांगलं आहे मग,
मग फुकट त्याला.
चांगलं चांगलं.
आम्हाला तुम्ही बोला की
आमच्या अजय चौधरी साहेबांचा करंट अकाउंटचा स्टेटमेंट बघा.
हा बोला तिथं. आता आम्ही chicken बनवतोय, chicken असं बोला ते.
मग एटी टू म्हणजे त्यांनी सांगितलं का?
ते पेटवायला घे, पेटवायला.
दादा हे घ्या.
त्यात अजून नवीन टाक. सारखा सारखा सारखा
बघ बाई ते खाली.
हे तुझ्या Vlog मध्ये आलं विषय.
इथे पण जागा
मित्रांनो, इकडे आमचे chicken रेडी होते आणि ह्या साईडला आमचे साहिल भाऊ कौलारू chicken
होल पाडले ना त्याला?
हा, होल.
हा.
इकडे हे ना.
पे- पेपर घे, पेपर एक.
मास्टर माइंड साहिल भाऊ, नुसतं साहिल नका म्हणून एकेरी शब्दात उल्लेख नका.
बोल.
जा, जा, अमोल भाऊ. अमोल मतदारसंघातला माणूस बघा.
थांब रे भाऊ, याचे
हीट हो दे, हे हीट हो दे.
नाही नाही तुला ॲलर्जी होईल ना जरा, माझं सांगतो. इकडे दूर आहे ना थोडा थोडा. सिगरेट सतीशला सांगा, सिगरेट लागते ओंकारला.
तेल टाकलंय.
आम्ही अशा प्रकारे पहिला विटाचा विटाची रचना केली.
हा हा.
त्यात मग कौलार धुवून घेतला आम्ही मस्तपैकी साबणाने वगैरे प्रॉपर,
मग इथे रोटी बिटी बघा ना काहीतरी.
लहान असतात म्हणून ते आम्ही त्याला व्यवस्थित आम्ही धुवून घेतली.
बोल वीसच
मग त्याला आग पेटवले. हे या कौलारू चिकनचे मॅरिनेट करून ठेवलेले पीसेस आहेत. तेल तापल्यावर त्यावर कौलारू कौलारू chicken ठेवायचे आणि मग हलती करून मस्तपैकी जेव्हा रेडी होईल तेव्हा टेस्ट करायचे. एक नंबर. अशा प्रकारे पहिले आम्ही रचना केली होती विटांची. नंतर आम्ही कौल धुवून घेतले मी आणि विघ्नेशनी, कारण का ती कौलारू घाण असल्यामध्ये chicken लागते वगैरे, मग टेस्ट जरा बिघडते. आता आम्ही मस्तपैकी कौलारूचे कौल ठेवलं आहे, आग लावली आहे, मस्त भट्टी केलेली आहे मस्तपैकी रेडी. त्याला मला साथ दिलेली आहे आमच्या भैया साहेबांनी. आणि आता यात आम्ही ठेवलेलं आहे कौलारू चिकनचं मॅरिनेट करून पीसेस ठेवलेले आहेत. जेव्हा मस्त तापेले कौल त्यावर chicken पीस ठेवायचे, चिमटा घेऊन अल्टीपल्टी करायची व्यवस्थित मस्तपैकी. आणि त्यानंतर मग आपण जी टेस्ट करायची कौलारू चिकनची, जी मस्तपैकी गावरान करतो आपण, जसं आपण इथे करतोय, ही पूर्ण महाराष्ट्रात फेमस आहे कौलारू chicken. याला चकना बोलतात एक टाईपचा. आपण जे अं, जसं बारमध्ये खातो तंदूर वगैरे, पण हे त्याच्या समोर एकदम जबरदस्त आहे. तंदूर पण फिकट आहे हॉटेलमधलं. एकदा टेस्ट करून बघा.
पाणी भरून आण ना दोन आतमध्ये.
गाडीच्या पलीकडे नळ आहे. आता थांब, मी आणतो पाणी, राहू दे.
इथे एकदम थांबव आग पेटवायला.
तुम्ही आता लगेच धुवूच नका ना, होऊ द्या ना एवढं पूर्ण. बरं, दोन याच्यात होऊन जाईल का करा.
दादाने आणले थोडं.
अरे व्हिडिओ चालू केल्यावर काहीतरी बोल तरी. हाय गाय.
हाय गाईज, तर आता आमचा रस्सा टेस्ट करायचा चाललाय, तुम्ही बघू शकता.
नाही रे माझ्याकडे म्हणून.
शुभम साळुंके रस्सा टेस्ट करतायत.
मित्रांनो, हा आमचा शुभम भाऊ रसा टेस्ट करतोय.
कसा झालाय? बेस्ट झाला, बेस्ट.
घे किरण, तू पण घे.
मीठ वाटतं थोडं.
एक नंबर झालाय.
थोडं बरोबर आहे.
बरोबर आहे ना? ते आपलं हे क- म्हणजे सुकं करायला आहे ना, त्याचं कोथिंबीर टाकायला आपलं साईडला घ्यायला पाहिजे.
हा हा चालेल ना, एवढं तरी बस आहे.
आणि आपलं मग रस्सा लगेच घ्यायचं. थोडंसं प्यायला.
खूप काढायचं का काय करायचं?
बरोबर आहे.
हा, ते पण चांगलं लागतं chicken.
आणि अशा प्रकारे आमचा रस्सा झालेला आहे, बघू शकता तुम्ही, एक नंबर झालाय.
बेस्ट.
हे दाखव परसू, ते खोल ना.
Chicken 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 देखो, chicken
chicken तुम्ही बघू शकता आता.
तर पाहू शकता तुम्ही.
दोनच मिनिटं.
थांब, त्याचे वाफ आली बाहेर.
हम्म, आता घे,
वाफ येणार त्याची. चिकनची त्या साईडून.
क्लोज क्लोज घे ना. chicken मस्तपैकी झालेलं आहे.
दादा, एक पीस पण काढा ना बाहेर.
आता मी रप्पा रप्पा खाणार आहे, खाताना तुम्हाला दाखवतो.
तो नाही घ्यायचा तो. हा बघा, आतले पीस. हा, बोनलेस घ्या, तेव्हा समजतं.
काय
नाही, हड्डीला हड्डी मोकळी झाली ना.
ए, त्याचा वासच भारी आला पण chicken चं मस्त आला.
हा
घ्या ना, खाली ठेवा ना याच्यावर ताटावर.
कर कर, टेस्ट कर.
कसं आहे अजून ते शिजायला टाइम आहे त्याला अजून.
हा कच्चा आहे, शिजलेला नाही अजून मित्रांनो,
हम्म त्या- जेव्हा आहे ना हड्डी मोकळी होईल ना
थोडा वेळ घ्यायला लागेल शिजायसाठी.
हा, अंडीने आणि हे ह्या पीसला थोडासा टाइम लागतो.
मग बाकी टेस्ट एक नंबर.
ते बोनलेस असतं त्याला थोडासा टाइम लागतो.
बोनलेस नाही ना, बोनलेस जेव्हा हड्डी मोकळी होते ना त्यावेळेस बोनलेस शिजलेलं जातं. हड्डीपासून सुटलं ना मटण.
हा.
शिजले काय?
नाही, थोडा टाइम नाही, टाइम आहे थोडा. बोनलेस तसं कसं लागणार
थोडंसं कच्चा आहे पण चांगला आहे.
अमोलदा, तुम्ही ट्राय करणार आहात का?
दे ना, मी करतो ना.
ते नाही तुझी एकादस होती ना आज. आणि हे बघा असं आहे, मनी
काय ना चालतं आता.
तर विसरला विसरला विसरला
नाही मनी नाही भाव आणि देवा मला पाव
नाही बघ, विसरलं ना, काय प्रॉब्लेम नाही.
नाही विसरला.
असं करतात.
बाराची वाट बघतोय.
देव पण समजून घेईन आता काय विसर.
नाही झाला आता ऑलरेडी सूर्यास्त झाला की संपलं.
जाऊ द्याला काय नाही ऍक्च्युअली कसं आहे ना,
हा
आणि सुजला त्यांनी तोडलं ना त्या हिशोबाने ते तोड दे एकदा. पण वास खरंच मस्त सुटलाय.
हम्म.
आमच्या साहिल भाऊनी जी मेहनत घेतली तिला त्या मेहनतीला फळ आलेलं इथे दिसत आहे. आम्ही ते फळ बारा नंतर चाखून बघणार आहोत.
का हो, काय आहे तुम्हाला एकादश आहे काय?
असंच आम्हाला नाही, आम्ही रविवारी खातो
उपवास आहे.
शनिवारी खात नाही काय?
कारण की आमचा जन्म रविवारचा आहे, त्याच्यामुळे.
अशा प्रकारे अजयभाईची मेहनत यामुळे चांगली भट्टी पेटलेली आहे आणि कौलं खूप तापले आहेत चांगलीपैकी.
तिकडनं बघ, तिथं नळ आहे मागं.
आणि आता यावर chicken ठेवलंय मस्तपैकी, झाले पण आहे थोडे थोडे.
नाही, अजय भाऊला आग लावायचा अनुभव आहे.
येस,
दादा आता पलीकडे घाला, पलीकडे. जिथं गरज आहे तिथंच लावतो. मला बोलवलं तर पण नाही ना.
तांदूळ वॉश करतोय.
Okay okay.
आपलं तवा chicken झालं, ते chicken बनवलं. आता फक्त भात शिजायचा बाकी आहे, त्यामुळे तांदूळ वॉश करून घेतोय. यानंतर भात शिजायला टाकणार आहे.
एक नंबर झाले कौलावरचं chicken.
जान शुभम, चांगलं झालंय ना? साहिल माझ्या वावरात
कौलर chicken तुम्ही अनुभव घ्या, एकदा तरी अनुभव घ्या कौलर chicken चं.
मला भाऊ बोलणार मला. साहिल
खूप पाहिजे नसेल तर आपल्या.
अमोल दादा, आपणास एक स्वाद.
नाही, आतमध्ये आतमध्ये आपल्या आपल्या
ओमी, तू पण राहायचं गरम होते दादा.
मित्रांनो, हे रस्सा बनवण्यासाठी आम्ही सगळी सामग्री जमा केली.
तळ लावला का थोडा थोडं टाकून.
पकड एक मिनिट, थांब सर, एक मिनिट दादा.
स्वच्छ आणि सुंदर किचन आमचं.
हे आमचे कुक आहेत, प्रशांत.
दादा दादा खाली. आणि कौलावर एक्सपर्ट
हे आमचे दुसरे कुक.
नाही तर तो बाळाच्या हातामध्ये एक वेब सिरीज लागायची ना गावाकडच्या गोष्टी, तो दा बेवडा काय केलं ना तो बाळू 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 अण्णा नाही रे, बाळू काय बाळू नाही नाही, तो आता एकदम तो मेन
कौलारू chicken.
मला पहिलं बायकोला फिरून आणावं नाही तिथे जरा.
काय मीठ मसाला
गाठी होतात ना.
एव्हरेस्ट मीठ असं बोलता, मटन मसाला.
शुद्ध मराठीत आपण.
हळदनी कडू होते भावा, कमी काढली तर.
पहिल्यावाला सर्व काढून घे, सर्व काढ.
आणि आता जराशी हळद टाक.
याच्यात काय मसाले टाकले?
हो,
हो,
हे हळद.
हळद, पोटे मसाला, धना मसाला, कांदा लसूण पेस्ट, अद्रक पेस्ट असं सगळं टाकलेलं आहे आपण.
त्याच्यामध्ये धना पावडर, chicken मसाला, कांदा लसूण
हे आता व्हिडिओ घे अमोल,
आता आपण टाकतोय बारीक खिसलेलं
दादा कुठे पोचला?
अमोल व्हिडिओ घे अमोल.
खोबरं. ए
वडखळला.
काढ ना त्यातून.
दादा हे एकदम चुकीचं आहे दादा.
काढते. बॉटल आण ना आतमधून.
बारकी बॉटल
दोन आण,
हे टाकले का?
म्हणजे आता तुम्हाला अजून एक वीस पंचवीस मिनिटं लागणार.
दोन दोन आण.
हे काय टाकलं आता?
हे आपण आता टाकलेलं आहे एक खोबऱ्याची पेस्ट.
निघणार का तुम्ही तोपर्यंत? हे चुकीचं आहे दादा, हे
खोबऱ्याची पेस्ट.
नॉनस्टॉप चुकीचं आहे दादा.
ते पेटतच राहणार आहे, थोडं राहू दे.
कुणाचा सतीशच कुठे गायब आहे? केक नाही माहितच नाही. देतो तुम्हाला पण.
दादा, जायला
ओमकारला घ्या, ओमकार व्हिडिओ कॉलवर त्याला घ्या जरा बाहेर.
तेल सुटू दे त्याला, राहू दे, बारीकच राहू दे सध्याला, तेल सुटू दे.
मला वाटतं ब्लॉग मध्ये टाकू आपला व्हिडिओ.
नाही टाका तुम्ही ना, जो होईल तो लगेच जा.
एकदा पेटल्यावर टाकायचं ते दुखत राहणार लय, त्याला हवा लागली.
नाही ना
घेतला घेतला का हा? घेतला का हा व्हिडिओ?
कोण टाकले?
आणि जाळला पुढं.
मी गावी गेलो ना, ए अमर,
ना ना
बाबा, पाणी आणलं का?
गावी गेलो ना, तीन बियर आणि कौलारू chicken.
याचं नाव काय? साहिल, तुझं नाव काय रे? साहिल, त्याचं नाव काय
कोणचा आहे फोन?
एकटा गेलो ना एकटा
फोन
आधी पाणी आणलं का तू?
नाही बाबा, फक्त chicken घेऊन आणि बियर
अरे पाणी
बाई,
घेऊन ये.
प्या-
डा डाब्यासारखी टेस्ट येणार आहे.
बॉटल पाहिजे दादा, पाण्याची बॉटल दे दादा. आधी पाच सात बाळा.
चुलीवरचं chicken टेस्ट लागणार आहे ना, ढाब्यासारखी टेस्ट येणार आहे.
रोटी रोटी.
टाका ना, अहो, टाका ना.
काय झालं?
साहेबांक मीटिंग होती.
नाही, कोण पिणार आहे इकडे?
बाय, काय बनवतोय? राईस बनवतोय काय?
राईस, जिरा राईस.
हे पाणी दे याला, पाणी दे.
काय एक नंबर हो दादा.
टाका तेल टाकून जरा टाक ना, काय
दादा ते खा आणि मला सांगा कसं झालंय.
तडका द्यायचा होता त्याला जिऱ्याला.
अरे जिरेल तड. फायनली आमचं chicken बनून झालं. आता सगळे जेवायला लागलेत. हा चिकनचा रस्सा, हा राईस
चिकनची पोळी.
आणि हे मंडळी. हे कसं झालं?
हे अमोलदा, मला व्हिडिओ टाक.
हे जेवण कसं झालंय?
अप्रतिम.
एक नंबर.
आणि मगाशी जे chicken बनवलेलं त्यातला
रात्रीचे किती वाजले? एक
किती वाजलेत?
हाफ एक पोट.
एक वाजले. रात्रीचे एक वाजले.
एक वाजलेत.
विचार तिकडे विचार.
नक्की भेट द्या.
ए सतीश भाईचा एक प्रश्न आहे, विचार. विचार ना आम्हाला विचार.